या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
राज ठाकरेंसोबत दिलसे नातं जोडणार मनसे आणि ठाकरेंच्या सेनेच्या युतीवर संजय राऊतांचं मोठं विधान. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत दिलसे युती करणार असं संजय राऊत यांनी म्हटल्याचं समोर आलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चादरम्यान संजय राऊत यांनी ही स्पष्टोक्ती दिली. मनसेसोबतच्या युतीनंतर नात्याचीही जोड देणार असल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे. मनसेशी युती करण्यासाठी उद्धव ठाकरेंची दिलसे भूमिका असल्याचे वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. आम्ही स्वतः उद्धव ठाकरे आणि शिवसेना राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत नातं जोडायला आमची सकारात्मक भूमिका ठेवली आहे. उद्धव ठाकरे यांची ही मनसे आणि दिलसे भूमिका आहे, कारण मराठी माणसाचं अहित होता कामा नये. मराठी माणसाच्या मनात काही योजना असतील आणि इच्छा असतील तर त्यासाठी आम्हाला मागे हटता येणार नाही, असेही संजय राऊत यांनी म्हणाले.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.